ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी Purandar news channel subscribe करा.
दाखवून द्यावं तालुक्यातला तरी. मी माझ्या तालुक्यापुरता बोलतोय. गेल्या 50 वर्षात माझ्या वैयक्तिक गावाचा इतिहास जर सांगायचा म्हटलं, गेली 50 वर्ष आमचं गाव पठारवाडी, की ज्या पवारसाहेबांना 100% मतदान करणारं गाव होतं, पवारसाहेबांनी स्वतः भेट दिली.
गाव सांगा. हां,
पण 50 वर्षात 50 रुपयाचं काम न झालेलं ते गाव आणि कायम आजपर्यंत गेल्या 14च्या निवडणुकीपर्यंत त्यांच्या पाठीमागं बहुमताने मतदान करणारं, पण ह्यावेळेस त्यांची अवस्था पाहत्या गावात काय असेल. पुरंदरमध्ये प्रचंड मताने मागं जातील, कारण चष्मे वाटून सायकली वाटून खासदारांचं काम नाही. आमच्या येथील मंडळांचे कार्यकर्ता बापू सांगतात काय, त्यामुळं यावेळेस पराजय त्यांचा हा पक्का ठरलेला आहे.
तुमचं काय नाव?
दत्तात्रय काळे, उपसभापती, पुरंदर तालुका.
उपसभापती. इथं सुळे विरुद्ध कांचन कुल यांच्यात लढत आहे. तुम्ही उपसभापती म्हणून काम करताय. पंचायत समितीने नुकतीच नवीन इमारत बांधलेली, तिथं वेल फर्निश करून तुम्ही प्रवेश त्या ठिकाणी केलेला आहे. उपसभापती, तुम्हाला काय वाटतं, काय होईल या कांचन कुल आणि सुप्रिया लढती?
ह्या वेळेस पुरंदर तालुक्यातून चांगल्या प्रकारचं लीड कांचनताईंना मिळेल असे मी तुम्हाला ग्वाही देतो. आणि बाप्पूंचं काम पुरंदर तालुक्यात इतकं मोठं काम आहे की माझा गराडगण येतो, त्या गराड्या गणात 100 कोटीची कामं बाप्पूच्या माध्यमातून चाललेली आहेत. आणि आदर गणात
एका गणात?
धन्यवाद.
बर.
आणि सुप्रियाताई सुळे खासदार यांची कामं पाहितली तर आपण बिहुरी, चांबळी ह्या ठिकाणी बस स्टॉप 3 लाखाचं बस स्टॉप शेड आहे, ते बी रोडला, आणि मोठी मोठी बाप्पूच्या माध्यमातून कामं चालू आहेत. त्यामुळं त्या कुठेही आपल्या मतदारसंघात पाहिजे तेवढं लक्ष देत नाही. आता त्यांचा वास्तविक हा मतदारसंघ आहे, तरीसुद्धा त्यांनी बापदेव घाटाने जाताना त्या खड्ड्याची शिल्पे काढली. आता त्यांनी येऊन पुण्यातल्या आणि गुळगुळीत घाटाचा रोड झालेला आहे. तर त्या माध्यमातून एक लोकांना आशा आहे की कांचनताई भविष्यात चांगल्या प्रकारचं काम करू शकते आणि कांचनताईंना लोकांनी संधी देणार आहेत. त्यावेळेस अशी अशी गावोगावी चर्चा होती, अशी अशी चर्चा आहे.
तुमचं नाव सांगा.
रोहन जाधवराव, विद्यार्थी सेनेचा अध्यक्ष, दिवे गराडेगण.
हां, कुठल्या कॉलेजला आहे?
वाघेरेला. मग आता ITI झालं आहे उरुळी कांचनला पूर्ण.
किती हो? हां, वाघेरीत होता का बरं, आता ITI करताय.
हो, पहिला 11वी 12वीला ITI केला.
विद्यार्थी संघटनेत आता मुलांच्यासाठी, विद्यार्थिनींसाठी सुप्रिया सुळेंनी काय केले का ठीक आहे.
वैयक्तिक तरी विद्यार्थी संघटनेसाठी त्यांचं काही तसं योगदान नाही आहे. आम्ही वारंवार मागणी केलेली आहे त्यांना, विद्यार्थ्यांना की पास मोफत द्यावेत. विद्यार्थ्यांसाठी येण्या जाण्याची जी PMPLची सेवा सुरू आहे ते पास इथं भेटत नाही आहे. ते पास हडपसरला तर ह्यांनी जर सांगितलं की विद्यार्थ्यांची आम्ही अशी अशी अडचण आहे त्यांना सांगितलेले दोनदा, तर त्यांनी त्याच्यावरती काहीतरी पर्याय काढायला पाहिजे होता आत्तापर्यंत. तर त्यांनी आत्तापर्यंत काही त्याच्यावर पर्याय काढलेला नाही. आम्ही वारंवार बापूंना पण सांगितलेले, बापू आपल्या विद्यार्थ्यांची आता झेंडेवाडी ते पवारवाडी इथपर्यंत दिवे ग्रामीणचाच भाग येतो, त्या भागातून येणाऱ्या विद्यार्थ्यांना PMCच्या पासची गरज असते, तर त्यांना वेळोवेळी तिकीट काढूनच यावं लागतं. तर त्यासाठी मी बापूंशी 2 वेळा पाठपुरावा केलेला आहे की बापू अशा अशा अडचण आहे, विद्यार्थ्यांची संख्या कमी आहे, पास काढण्यासाठी हडपसरला जावं लागतं विद्यार्थ्यांना. तर तो बापूंनी त्याच्यावरती लवकरच योग्य मार्ग काढतील असा बापूंनी शब्द दिलेला आहे. त्याच्या पलीकडे आता की
खासदार सुप्रिया सुळेंबाबत तुम्हाला काय वाटतं?
त्यांचं तसं मी तसं मूळ जाधववाडी गावचा, त्या मला जेव्हापासून कळतंय तेव्हापासून त्या खासदार आहेत.
हां.
तर त्यांचं जाधववाडीत आत्तापर्यंत 1 रुपयाचं सुद्धा काही काम झालेलं नाही आहे. माझ्या गावचा रस्ता एक 10 ते 12 वर्षापूर्वीपासून तुम्ही पाहिला असेल कसा आहे, गावात नीट जाता येत नाही. आता नामदेवजी बापू शिवतारे यांच्या मार्गदर्शनाखाली तो बापूंनी 1 कोटी 18 लाखाचा रोड तिथं मंजूर केलेला आहे. तर आत्तापर्यंत जाधववाडी गावात म्हणजे वैयक्तिक त्यांच्या खासदार निधीतून कुठलंही काम झालेलं नाही.
सुस्वागतम. सासवडच्या शांत आणि प्रशस्त परिसरात ओम एंटरप्राइजेस अँड डेव्हलपर्स निर्मित ग्रीन पार्क वास्तू प्रकल्पाच्या रूपात सर्वांना सुखवणारी आणि सामान्यांना परवडणारी सुरमई घरे आकारण्यात आली आहेत. अशा या तुमच्या स्वप्ननगरीला नक्कीच भेट द्या.
खासदार म्हणून कामच नाही.
सभापती पवार साहेबांच्या कन्या आहेत सुप्रिया सुळे आणि पवार साहेबांचा हा बालेकिल्ला समजला जातो मतदारसंघ. पवार साहेब उच्चांकी मतांनी निवडून आलेले आहेत. एवढं सगळं वातावरण असताना तुम्ही कुलताईंचा विजय कशाच्या आधारावर धरता?
कुलताईंचा विजय आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब देशाचे होणारे पंतप्रधान, त्यांचे हात बळकट करण्यासाठी, कारण देश एक वेगळ्या दिशेला जात असताना आपण का कुठंतरी बाजूला राहावं. आणि पवार साहेबांचा मतदारसंघ आहे हा बरोबर आहे, बालेकिल्ला होता, गेले 50 वर्ष आपण त्यांच्याबरोबरच होतो. गेल्या 10-12 वर्षात आम्ही थोडा वेगळा विचार केल्यानंतर म्हणून पुरंदर बदलला. जर आम्ही त्यांच्याबरोबर राहिलं तर पुढे 50 वर्षापूर्वीचीच परिस्थिती राहील. नामदार विजयबापूंच्या शिवतारेंच्या मागे गेल्यानंतर पुरंदरचा विकास झाला, पुरंदर बदलतोय, पुरंदर घडतोय. त्याच पद्धतीने जर खासदारही ह्या विचाराचा असेल तर अजून चांगल्या प्रकारची उद्याच्या काळात होणारं विमानतळ असेल, MIDCचा विस्तार असेल किंवा गुंजवणीच्या पाण्यासाठी लागणारा निधी असेल, मोठ्या प्रमाणात पुरंदराला मिळेल आणि पुरंदर सुजलम सुफलम खऱ्या अर्थानं होईल, खऱ्या अर्थानं पुरंदराला स्वातंत्र्य मिळेल खासदार बदलला तर मला असं वाटतंय.
गुंजवणीचं पाणी पुरंदरला का मिळालं नाही आतापर्यंत?
ती त्या वेळच्या राज्यकर्त्यांची ती नाकारतेपणाची भूमिका होती किंवा पुरंदर असाच राहिला पाहिजे. आणि त्याच्यामुळं जेवढी तुमच्यात ही असते, त्याला काय म्हणायला पाहिजे, इच्छाशक्ती ना, की अशिक्षितपणा राहतो, विकासाच्यापासून तुम्ही वंचित राहता, तेवढे हे काँग्रेस राष्ट्रवादी वाल्यांच्याकडे ते मतदान जातं, सुशिक्षित मतदार त्यांच्यापासून बाजूला जातो.
इच्छाशक्ती.
ते आले पुरंदरचं पाणी आल्यानंतर शेतकरी सुखी होणारे, मुलं सुखी होणारे. आज पुरंदरची काही भागातील परिस्थिती अशी होती की तिथे मुलांची लग्न ठरत नव्हती, पण आज पुरंदर बदलतोय. आज पुरंदरला मुली द्यायला लागल्यात लोक.
विहीरचं पाणी, नाझरेचं पाणी पाहिजे त्या प्रमाणात अजूनही पुरंदरला मिळत नाही.
मिळत नाही. वीरचं परिस्थिती पाहिली तर वीरचा हा उत्तर पट्टा सगळ्या पुरंदरची जमिनी गेल्यात, पण पुरंदरला हक्काचं पाणी मिळालं नाही. कारण त्यावेळचे राज्यकर्ते असेल किंवा आदरणीय पवार साहेबांनी काही हिस्सा तरी पुरंदरला द्यायला पाहिजे होता, तर तेही पाणी दिलेलं नाही. नाझरेची तीच परिस्थिती आहे. आपल्याला ते गुंजवणीचं पाणी आल्यानंतर नाझरं भरता येईल किंवा पिण्याला आज सासवडची परिस्थिती काय, सासवडलाही पुरेसं पाणी वीरमधून मिळत नाही, त्यामुळे आज सासवडला 2 आणि 3 दिवसानंतर पाणी येतंय.
नाही ना पुरेसं पाणी मिळत.
मग हे चुकीचे राज्यकर्ते ह्या लोकांनी इथून मागं दिल्यामुळं तीच परिस्थिती. आज 24 तास सासवडला पाणी न मिळाल्यामुळं शहरात, पुण्यात शहराजवळ सगळ्यात जवळचं शहर असूनही सासवडचा विकास झालेला नाही.
बरोबर.
तसं पुण्याजवळचं सगळ्यात जवळचं शहर असल्यामुळं सासवडचं त्या अर्थाने उपनगर तयार व्हायला पाहिजे.
पवारसाहेब 4 वेळा मुख्यमंत्री होते, एकदा संरक्षण मंत्री होते, 10 वर्ष कृषी मंत्री होते. सुप्रियाताई गेली 10 वर्ष खासदार आहेत या भागाच्या, तर 5-6 वर्ष राज्यसभेवर होत्या. अजित पवार उपमुख्यमंत्री होते, सत्ता त्यांच्याकडे होती. त्यांनी पुरंदरमध्ये काय केलंय काम?
हेच आमची शोकांतिका आहे. आम्ही त्यांच्या मागे 50 वर्ष उभं राहिलो, पुरंदरच मागं ठेवला त्यांनी. फक्त जो बारामतीचा विकास झाला आमच्यापासून 70-80 किलोमीटर बारामती, पुण्यापासून 100 किलोमीटर बारामती, तिचा विकास होऊ शकतो, मग पुरंदरचा का नाही पुण्याच्या जवळ असून? त्याच्यामुळं तर हा तालुका त्यांच्यापासून दूर दूर होत गेला, लोकांचे विचार बदलत गेले. विजय बापूंनी एक विकासाचं पर्व समोर ठेवलं, एक व्हिजन तयार केलं आणि होऊ शकतं हे लोकांना आता आत्मविश्वास आला. त्यामुळं काँग्रेस राष्ट्रवादीपासून लोक बाजूला झाली.
काय साहेब, उपसभापती तुम्ही पद आहे, पंचायत समिती शिवसेनेकडे आलेली आहे. पंचायत समितीच्या निवडणुकीत, जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत राष्ट्रवादी झिरो झाली. कशाच्या जीवावर तुम्ही ह्या निवडणुका जिंकल्या? तरुण वर्ग तुम्ही कसा आकृष्ट केलाय?
शिवसेनेच्या विकासाच्या जोरावर आम्ही त्या निवडणुका जिंकल्या. कारण बाप्पूंचं गावोगावी विकासाच्या माध्यमातून अनेक निधी, अनेक प्रकारे निधी टाकला. खोलीकरणाची कामं असत्यान, पाटबंधाऱ्याची कामं असत्यान, सिमेंट कॉन्क्रीट करण्याच्या रोडचा असेल, तुमचं मुख्यमंत्री ग्राम सडक योजना असत्यान, 3054, 5054 SR सगळ्या हेडमधनं बापूंनी जिथं नाही तिथं जवळजवळ 75% पुरंदर तालुक्यात आता रोडची कामं चालू आहे. जवळजवळ मे पर्यंत 75% पुरंदर तालुका हा जिकडं नाही तिकडं डांबरीकरणाचे रोड होणार आहे. आणि इतका मोठ्या प्रमाणात बापूंनी विकास केला, त्या विकासाच्या जोरावर आम्ही पंचायत समितीची निवडणूक लढवली आणि राष्ट्रवादीला
धूळ चारली.
धूळ चारली.
विद्यार्थ्यांच्या बाबत सुप्रियाताई सुळे यांनी आतापर्यंत काय कारवाई केली किंवा उदाहरणार्थ वाघिरे कॉलेजमध्ये आपण पाहतो की सुप्रियाताईंनी काही कार्यक्रम घेतले, पक्षाचा युवतींचा मेळावा घेतला, सुप्रियाताईंनी मध्यंतरी आरोग्य मेळावा तिथे घेतला, तिथं सुनंदाताई येतात, रोहित पवार येतात, सुनील येतात. मग वाघिरे कॉलेजचं त्यांनी काय राष्ट्रवादीचं व्यासपीठ केलंय का? तुमचं काय मत आहे आणि त्याचा तरुणांना काय फायदा झालाय का?
वैयक्तिक तर प्रथम तिथं नामदेवराव बापू शिवतारे यांना आतापर्यंत कधी जाऊन दिलेलं नाही आहे.
हां,
एक 2-3 महिन्यापूर्वी एका शिक्षकांची बदली झाली होती तिथं, तर त्या विद्यार्थ्यांनी तिथं आंदोलनाचा इशारा दिला होता, आंदोलन केलं होतं. बापूंना सांगून त्या सरांची बदली जागेवरती थांबवली आम्ही. आजपर्यंत तिथं कुठला कार्यक्रम असेल राष्ट्रवादीचा, कुठले नेते येणार असतील तर तिथं एकाही म्हणजे युवा सेना तालुका प्रमुख असतील आमचे, कुठल्याही शिवसेनेच्या नेत्याला किंवा बापूंना तिथं सांगितलेलं जात नाही. एक प्रकारे त्यांचं वर्चस्वच तिथं झालेलं आहे. मान्य आहे की तुमची संस्था आहे, पण तुम्ही प्रत्येक तालुक्यातील
त्यांची काय खाजगी संस्था नाही आहे, ट्रस्ट आहे ते.
हां, पण तुम्ही प्रत्येकाला तिथं बोलवलं पाहिजे ना.
ते स्वतःची असल्याच नाही,
आज नामदेव बापू शिवतारे पुरंदर तालुक्याचे आमदार असतील, त्यांना तिथं बोलवलं पाहिजे ना. विषय कसा होतो तिथं फक्त त्यांनाच म्हणजे ते व्यासपीठ आहे त्यांचंच नाही त्यांचं आहे. आजपर्यंत कधी आमच्या एकाही नेत्याला तिथं बोलवलेलं गेलं नाही. गेलं काय तर आमच्या तिथं कामं होत नाही.
पुरंदरच्या विद्यार्थ्यांच्यावर अन्याय केला जातोय का? तुमचं काय मत आहे?
हो, परंतु आमच्या विद्यार्थी सेनेच्या वतीनं आतापर्यंत काय समजा सार्वजनिक मुतारी असेल तेथील कॉलेजमधील काही विद्यार्थ्यांचे पासचे प्रश्न असतील, 2-3 वेळा निवेदन दिलेले आहे, आतापर्यंत त्याच्यावर कोणतीही ॲक्शन झालेली नाही आहे.
दादा, आगामी निवडणूक ही देशाच्या दृष्टीने फार महत्त्वाची आहे. मोदी साहेब, भाजपचे अध्यक्ष, मुख्यमंत्री यांनी जाहीर केले की पुरंदर बारामतीत कुठल्याही परिस्थितीत कमळ फुलवणार. हे साकार करत असताना पुरंदरचा वाटा कसा राहील यामध्ये?
सिंहाचा वाटा राहील. तर पुरंदरचा निकालच खऱ्या अर्थानं तर पक्षानं ते आमच्याकडे सीट नसल्यामुळं, नाही तर बापूंचं जर सीट असतं प्रचंड मताने दणक्याने निवडून आले असते बापू. असो तरी काय फरक पडत नाही आम्हाला. BJP जरी असेल तरी आम्ही फार मोठ्या मता फरकाने विजय मिळवणार आहोत.
पुरंदरमध्ये कितीचं लीड मिळेल? मागच्या वेळेस सुप्रियाताई पुरंदरमधून 5-6 हजार मताच्या मागं पडल्या होत्या, त्यावेळेस कितीचा फरक पडेल?
पुरंदर हवेलीतून 25,000ची लीड मिळेल.
25,000चं लीड मिळेल. धन्यवाद.